नमस्कार, fast and best hawaman andaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादास खाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या चोवीस व अठ्ठेचाळीस तासातील हवामान अंदाज पाहूया. सध्या कमी दाबाचं क्षेत्र जे आहे कोटा, झाशी, इंदोर आणि इकडे गुजरातच्या साईडनं सरकताना दिसत आहे राजस्थानच्या साईडला. त्यातला प्रभाव वाऱ्यांचा म्हणजे थोडासा आपला महाराष्ट्रावर सुद्धा आहे. मुंबई, जालना, नागपूर आणि संपूर्ण दक्षिण भागात हलकासा प्रभाव दिसत आहे. मग त्यानंतर पुढं हा कमी दाबाचं क्षेत्र जे आहे आज दुपारनंतर बऱ्यापैकी पुढं सरकणार आहे. म्हणजे कोटा, झाशी ह्या साईडून परत ते साधारण राजस्थानच्या भागातच सरकणार असं दिसत आहे. म्हणजे गुजरात, राजस्थान चोवीस तासामध्ये थोडासा प्रभाव दाखवण्याची शक्यतासुद्धा वाटत आहे. तो पण भाग पाहायला गेलं तर साधारणतः हलकासा प्रभाव राहण्याची शक्यता दिसून येत आहे. सिंधुदुर्ग पट्टा, पूर्ण कोकणपट्टी भाग म्हणजे प गोव्यापासून रत्नागिरीपर्यंतचे भाग आहे. त्या भागामध्ये सिंधुदुर्ग पट्टा वगैरे आहे. त्या भागात हलक्याशा पावसाची शक्यता आहे. म्हणजे त्यामध्ये भाग येतो राजापूर, रत्नागिरी, चिपळूण, सातारा पश्चिम भाग, पूर्व कोल्हापूर पश्चिम भाग, पुण्याचा पश्चिम भाग, गोरेगाव, खोपोली, कल्याण डोंबिवली, जुन्नरचा पश्चिम भाग आणि वाडा, इगतपुरी, पालघर, नाशिकचा पश्चिम भागातून या भागामध्ये मध्यम हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तिथून उत्तरेकडच्या साईडला पाहायला गेलं तर नाशिकच्या उत्तरेकडे मनमाड, मालेगाव, साक्री, धुळे, अहवा आणि नवापूर, नंदुरबार या परिसरात हलक्याशी पावसाची शक्यता दिसून येते. नारपूर ह्या भागातून मध्यम स्वरूपाचा पाऊस सिल्लोडपर्यंत, चिखली, चाळीसगाव, चिक पालोरा आणि बुरहानपूर, जळगाव परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस चांगला पडायची शक्यता आहे. इकडे चाळीसगाव सिल्लोडच्या दक्षिणेकडे साईडला पाहायला गेलं तर वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, श्रीरामपूर, पैठण, मनमाडचा भाग, मालेगाव आणि अहमदनगर, जामखेड, करमाळा, बीड, इंदापूर आणि डाहुंड, बारामती, वडूज, विटा, कराड, सातारा, पुणे, खेड, जुन्नर, सांगली, कोल्हापूर ह्या भागातून हलक्याशा पावसाची शक्यता आहे. सांगली, विटा, जत ह्या परिसरात हलक्याशी पावसाची शक्यता म्हणजे काही सरी दमदार येतील असं दिसत आहे.
आणि विजयपूर, इंडी ह्या कर्नाटक साईडलासुद्धा हलक्याशा पावसाची शक्यता आहे. पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, पेठ, लातूर ह्याही भागात काहीशा हलक्याशा सरी येण्याची शक्यता आहे. शक्यतो पावसाची शक्यता दाखवत नाही, तरी पण हलक्या शक्यता नाकारता येत नाही. बार्शी, पेठ, लातूर, अहमदपूर, उदगीर, पारली, काईज, बीडचा काही परिसरात हलक्याशा पावसाची शक्यता आहे. मजलगाव, जुन्नर, बीड ह्या पट्ट्यातसुद्धा पावसाची शक्यता खामगाव परिसरात ते दिसून येते. आणि हिंगोली, वाशिम, लोणार, जालना, सिल्लोडचा आग्नेय कोपरा, चिखली आणि अकोलाचा अकोट, खामगाव ह्या परिसरात हलक्याशा पावसाची शक्यता जास्त दिसून येत आहे. अचलपूर, अमरावती, आर्वी, वारुड, मुलटी, कोंडली, नागपूर ह्याही परिसरात बऱ्यापैकी चांगला पाऊस म्हणजे हलक्याशा पावसाची शक्यता वरचेवर येण्याची शक्यता दिसून येत आहे. आणि भंडारा, गोंदिया, नागपूरचा परिसर, उमरेड, गडचिरोली, गोडे, डोंगरगड, डोंगरगंज, देसाईगंज आणि माकोना, चंद्रपूर ह्या भागातून मध्यम स्वरूपाचा गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता दिसून येते. वाणी, आदिलाबाद म्हणजे यवतमाळ ह्या पट्ट्यातसुद्धा हलक्याशा काही पावसाची शक्यता नाकारता येत नाहीत. हा झाला चोवीस तासामधचा अंदाज. अठ्ठेचाळीस तासामध्ये पाहायला गेलं तर फार काय फरक, थोडासा फरक दिसतोय. फक्त विदर्भ पट्ट्यात जोरदार पाऊस व्हायची शक्यता अठ्ठेचाळीस तासात दाखवत आहे. नांदेड, उमरखेड, हिंगोली, पुसाड, यवतमाळ आणि इकडं वाणी, माकोना संपूर्ण विदर्भ पट्ट्यात जोरदार पाऊस पडायची शक्यता दिसून येत आहे, म्हणजे मॉडेल दाखवत आहे. आणि विदर्भ पट्ट्यापासून पश्चिमेकडे पाहायला गेलं तर मध्य महाराष्ट्र, जळगावचा काही प ह्या परिसरातून बऱ्यापैकी म्हणजे मध्यम सर्व पावसाच्या प्रमाणात थोडीशी वाढ दिसून येत आहे. ह्या भागातून मध्य महाराष्ट्राच्या भागात सुद्धा पावसाच्या प्रमाणात वाढ होणार आहे. जिथं हलक्या पावसाची शक्यता होते तिथे त्याही भागात पावसाचं प्रमाण वाढ होणार आहे. शक्यतो मराठवाड्यावर बघा आणि मग विदर्भात पावसाची शक्यता जास्त दिसून येत आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा विदर्भाच्या पश्चिम भागातून पावसाची शक्यता हलक्या मध्यमच्या पावसाची शक्यता असणार आहे. संपूर्ण नाशिक, धुळेपर्यंत हलक्या मध्यम हलक्याच्या पावसाची शक्यता कायम राहणार आहे. आणि पश्चिम भागातून पश्चिम महाराष्ट्र घाट परिसर ह्या भागातून संपूर्ण भागातून पाहायला गेलं तर मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता राहणार आहे. एकंदरीत पाहता पावसाचे प्रमाणात थोडीशी वाढ हे मॉडेल दाखवत आहे. तिथून फार काही फरक दिसत नाही, पण कोल्हापूर, सांगली ह्या पट्ट्यात, पंढरपूर ह्या भागातसुद्धा पावसाचा जोर वाढेल आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता चार दिवसानंतर वाटत आहे. असेच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करत चला आणि शेअरही करत चला. ऑल ह्या बटनावर क्लिक करून ठेवा. आणि विदर्भ पट्ट्यातसुद्धा एक चार दिवसानंतर पावसाचा जोर वाढून मुसळधार पाऊस होण्याची शक्यतासुद्धा हे मॉडेल दाखवत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.